रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रावण विशेष मंगळवार देवीचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. पुण्याच्या व्यापाऱ्याला निरोप धाडा, आईला माझ्या पैठणी आणा. पुण्याच्या व्यापाऱ्याला निरोप धाडा, आईला माझ्या पैठणी आणा. हळद कुंकवाचं भरून ताट, हळद कुंकवाचं भरून ताट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. नगरच्या शिंप्याला निरोप धाडा, आईला माझ्या चोळी आणा. नगरच्या शिंप्याला निरोप धाडा, आईला माझ्या चोळी आणा. पुरणपोळीचा भरून ताट, पुरणपोळीचं भरून ताट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. कोल्हापूरच्या सोनाराला निरोप धाडा, आईला माझ्या डोरल आणा. कोल्हापूरच्या सोनाराला निरोप धाडा, आईला माझ्या डोरल आणा. पैंजण नथीचा लेऊनी साज, पैंजण नथीचा लेऊनी साज, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. नगरच्या साळीला लवकर बोलवा, आईला माझ्या घोंगडी आणा. नगरच्या साळीला लवकर बोलवा, आईला माझ्या घोंगडी आणा. चांदीचा बसायला आणलाय पाट, चांदीचा बसायला आणलाय पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. तुळजापूरच्या कासाराला लवकर बोलवा, आईला माझ्या चुडा भरवा. तुळजापूरच्या कासाराला लवकर बोलवा, आईला माझ्या चुडा भरवा. पान फुलांनी भरवा ताट, पान फुलांनी भरवा ताट, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.